भारत आणि त्याचबरोबर इतर चौदा देशात ज्यांच्या नावाचा नावलौकिक झाला ते दोन्ही आदत लक्षा आणि सचिन या दोन्ही आदत वासरांच्या सन्मान सोहळ्यासाठी मंचकावर उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे संघटक आदरणीय विजयाण्णा जाधव, त्याचबरोबर आज जरी जमाना फाय जीचा असला तरी ज्यांच्या बैलानं त्या काळात फाय जी स्पीड लावून त्यांचं त्यांच्या मालकाचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं असे राजू शेठ, शाहिदबाई, राजू पाटील, मंच मंचकावर उपस्थित असलेले सर्वच ज्येष्ठ वरिष्ठ, माझ्या समोर असलेले सर्व बैलगाडी मालक, चालक, बैलगाडी शौकीन आणि माझ्या माता भगिनी, खऱ्या अर्थानं आज मला डॉक्टर साहेब वाटतंय की आपण जे काय काम केलंय, जे काय करत आला ते आज बैलगाडी क्षेत्रातल्या प्रत्येक घटकाला त्याची जाणीव आहे. पण खऱ्या अर्थानं आज हा सन्मान सोहळा आणि आज इथं आलेली सगळी ही मंडळी पाहून आपल्या घरातील सर्व माझ्या वहिनी असतील आणि सगळ्या माता भगिनी असतील त्यांना आज तुमच्या कामाची चीज झालं असं वाटत असेल. कारण की बैलगाडी क्षेत्रात काम करत असताना अनेक अडचणी, अनेक अडथळे येतात, आमच्या जीवनात येतात, पण आज डॉक्टरांच्या जीवनातही ते अनेक अडथळे आलेले आहेत. पण प्रत्येक संकटावर मात करून यशाला गवसणी कशी घालायची ही त्यांनी दाखवून दिलं. आज शाहिदभाई तुम्ही सांगितलं की आमचा आझाद खोंड होता, पुसेगावचं मैदान होतं, ज्या मैदानाची आतुरता संबंध महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना लागते. आता ह्या वर्षी महाराष्ट्र सोडून इतर राज्यातलेही बैलगाडी मालक उपस्थित झाले होते. म्हणजे आज भारतातल्या प्रत्येक बैलगाडी मालकाला पुसेगावच्या सेवागिरींचा चरणाचा गुलाल आपल्या मस्तकी लागावा ही प्रबळ इच्छा प्रत्येकाची असते. आणि अशा मोठ्या मैदानात आदरणीय डॉक्टर साहेबांचा विचार तुम्ही घेतला, त्यांचं मार्गदर्शन तुम्ही त्यांना मार्गदर्शक म्हणून त्यांना सुझाव विचारला आणि त्यांनी सांगितलं आपण आदत आदतची गाडी पळवू. म्हणजे आपण म्हणतो ना की आपण एखाद्या वाघ सशाच्या शिकारीला जात असताना वाघाच्या शिकारीची तयारी करून जायचं असतं, पण इथं डॉक्टर साहेबांनी तुम्हाला उलटं सांगितलं होतं, तुम्ही वाघाच्या शिकारीला चालला होता आणि सशाची शिकारीची तयारी तुम्ही करून चालला होता, असं तुमच्या मनात आलं. पण राजू पाटील मागाशी दोन मिनिटा पाच मिनिटापूर्वी बोलले की डॉक्टर साहेब एक ज्योतिष आहेत, तर डॉक्टर साहेब ज्योतिष नाहीत, हे व्यक्तिमत्व, ह्या व्यक्तिमत्वाला आध्यात्मिकाची फार मोठी देण आहे. तुम्ही फोन करून जर त्या माणसाला विचारला तर तो माणूस तुमच्या बैलाची स्थिती काय आहे हे फोनद्वारे जर सांगत असतील तर खरोखरच देवी फार मोठी देणगी आहे त्या माणसाला आणि देवानं फार मोठा आशीर्वाद दिलाय त्या माणसाला.
आज प्रथमच असा एक आगळा वेगळा सत्कार सोहळा म्हणजे इथं घडतोय. बैलगाडी क्षेत्राला किती चांगले दिवस आलेले आहेत. म्हणजे पूर्वी लोक आपल्या एखाद्या चांगल्या खेळाडूने, एखाद्या राज्यकर्त्यानं किंवा एखाद्या माणसानं काही चांगली उज्ज्वल कामगिरी केली तर त्याचा सत्कार सोहळा केला जात होता. पण आज महादेवाच्या नंदीचा सत्कार सोहळा होतोय. डॉक्टर साहेब, नक्कीच ह्या तुमच्या कामाची दखल अखिल भारतीय बैलगाडी संघटना येत्या काही दिवसात घेईल हा शब्द ह्या ठिकाणी मी देतो. आम्ही आजपर्यंत अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं काम करत असताना चांगल्या माणसांची एक फळी निर्माण केली किंवा चांगल्या माणसांची एक माळ गुंफली आणि त्या माळेतला एक मणी म्हणजे आमचा आनंद डॉक्टर आहेत. आणि ह्यांचं नक्कीच काही ना काहीतरी म्हणजे मागच्या जन्मीचं पुण्य असेल की त्यांच्या हातून आज महादेवाच्या नंदीची एवढी मोठी सेवा होतीये. मी माझ्या वतीनं, माझ्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं, पैलवान ग्रुप महाराष्ट्राच्या वतीनं डॉक्टर साहेब आपल्या कार्याला त्रिवार मानाचा मुजरा करतो आणि इथून पुढं आपल्या हातून या महादेवाच्या नंदीची अशी सेवा घडो ही मनोमन इच्छा व्यक्त करतो. आणि येत्या दोन हजार सव्वीसमध्ये आपला यथोचित सन्मान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं होईल ही ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.